नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय आनंदाची बातमी आहे. तर महिला व बालविकास विभागाअंतर्गत anganwadiमध्ये तब्बल अठरा हजाराहून अधिक जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये anganwadi sevika तसेच मदतनीस ही पदे भरली जाणार आहेत आणि याची घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेली आहे आणि त्या संदर्भातली महत्त्वपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपण आपल्या महाराष्ट्र राज्याचं माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचं पोर्टल महासंवाद या ठिकाणी ओपन केलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता बातमी, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदे भरणार महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. तर या ठिकाणी ती सविस्तर बातमी पाहू. महिला व बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत anganwadi sevika पाच हजार सहाशे एकोणचाळीस व मदतनीस यांची तेरा हजार दोनशे त्रेचाळीस असे एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदे भरण्यात येणार आहेत. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने होणार असून उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. राज्य शासन पंच्याहत्तर हजार पदभरती करणार आहे. यापैकी अठरा हजारपेक्षा जास्त जागा या ठिकाणी महिला व बालविकास विभागामार्फत भरल्या जाणार आहेत, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही आनंदाची अपडेट आपण आज पाहिलेली आहे. या ठिकाणी जशा जशा जाहिराती प्रसिद्ध होतील तशा तशा प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती तुम्ही आपल्या W W W dot mahiti adda dot in या पोर्टलवर पाहू शकणार आहात. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल. आतापर्यंत काही जिल्ह्यांच्या मदतनीस या पदाच्या जाहिराती पब्लिश झालेल्या आहेत आणि त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल, तिथं जाऊन तुम्ही त्या जाहिराती पाहू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.